माणूस आहे, तो तोंड पाहिलं आमचे कोणचे काम होत नाही.
हा.
तुला सांगतो, गावात जर गेलो तर म्हणजे ते तुमचा मित्र आहे रमाकांत गायकवाड, त्याचं तोंड पाहिलं कोणतं काम होत नाही.
हा
निपुत्र माणूस आहे. एक सांग, तू माझा मित्र आहे म्हणतो, गरिबांनी सांगतो, ए आपल्या सर्वांचे लग्न एका वर्षात एका महिन्यात झाले आहे का नाही?
हा बरोबर हो.
कुणाला 2 मुलं, कुणाला 3 मुलं, कुणाला 4 मुलं, 5 मुलं, मला 11.5 मुलं झालीत. आणि तुला कुत्रा माझा तरी व्हायला पाहिजे.
नाही, कुत्रा मांजर व्हायला माझी बायको काय जनावर आहे का?
अरे तसं नाही, पण एखादं छटछुट लेकरू तरी पाहिजे ना रे.
अरे हो बरोबर आहे.
काय होतं माहिती का, अख्खं गाव तुला नाव ठेवतोय, कारण कसं तुझं तोंड पाहिलं तर आमची कोणतीच काम होत नाही. हा, आता ह्यो म्हणतो काय कोंबडी पांढरा अंड दिलं, असं झालं त्याचं.
बरं मी काय म्हणतो, बरं हरकत नाही बा, तुमचं म्हणणं मला मान्य आहे, पण आता लेकरू होण्यासाठी मला काय करावं लागेल?
हा हा, एक काम कर, सोपा पर्याय.
काय?
लेकरू होत नाही तुला म्हणजे नेमका तुझ्या बायको दोष असणार आहे का नाही?
नाही. हा मग बर,
नाही तर तुझ्या दोष असेल. सरळ एक काम कर, तू दुसरं लग्न कर.
आणि समजा दुसरं लग्न केलं आणि तिला नाही झालं तर, आणि तिसरीला नाही झालं तर, एक काम करतो ना, तिला जर नाही झालं ना तुझी बहीण करून घेतो ना.
हा, तिसरं कर, चौथं कर. काय हे बाई, बहीण काय उघड्या पडली का?
बरोबर आहे ना?
हा,
अरे बायका म्हणजे का बाजारचा भाजीपाला आहे का गेला आणि घेऊन आला?
तुला काय घेणं पडलं? माझा एक मित्र आहे, त्याच्याकडे जाऊ आपण, त्याच्यामध्ये दोन चार पोरी बहिणी आहेत.
आहे
हा असं
हा, बिगर लग्नाचे. हा, मग त्यांच्याकडे जाऊ, तुझं लग्न ठरवून देऊ.
हा
आता तुला काय सांगू, आता आपले लग्न संगत झाले का नाही?
बरोबर आहे. हो हो हा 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 हा
एका महिन्यात झाले. काय याचं लग्न झाले, एक नंबर. काय लग्न होतं, काय मंडप होता, दिसत नव्हता, इतका मोठा लांबलचक होता.
मंडप दिसत होता
हा
लहान लांबलच होता.
आणि काय लाइटिंग, मंडपात काय लाईट,
काय लाईटिंग, मनपाट, बल्ब बल्ब बल्ब
बल्ब फक्त झिरो बल्ब होता एक, नाही टेस्टिंग साठी लावलेला, लाईट चेक करायला.
एक, हा बाकी सगळे हरिजन.
आणि जेवण, आणि जेवण रे, काय जेवण, बासमती सगळं जेवण, हाय पाय 4-5 भाज्या, अरे लाडू, एवढा असा लाडू, लाडू असा, हा खाल्ला ना खाल्ला लाडू असा, कुत्र्याला फेकून मारला, कुत्र मेलं पण लाडू फुटला नाही.
जेवण हा हा मग लाडू हा खाल्ला येते
असा स्वयंपाक होता.
लाडू.
नाही नरम सुद्धा असं तेवढा.
हा, नरम होता असा एवढा.
याचं लग्न करायचंय आपल्याला, आहे का नाही?
हा हा, तुला काय घेणं पडलं?
तू एक काम कर, तुझ्या बायकोकडे जा, आहे का नाही?
बर हा हा
बायकोचा विचार घे. हा बायकोला म्हणाव पहिले पोरग टाक, नाही तर बाळातीन होऊ.
ए बाळातीन होणं काय पोरगा टाकणं काय एकच झालं रे.
एक झालं का?
हा
मग बायकोला विचार, ती जर नाही म्हणली तू एक काम कर, दुसरं लग्न कर.
हा
आम्ही हाय ना रे, काळजी करू नको, आम्ही आहे.
कशाला कशाला अरे पण कशाला?
हा तुझं लग्न दुसरं करून द्यायला.
हा जा जा निघा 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 निघा.
हा हा टेन्शन घेऊ नको, आम्ही आहेत.
बर बर
टेन्शन घेऊ नको, आम्ही आहेत.
सगळं पार आतमध्ये गेलंय, नीट उभा राहा,
हा चल.
बर का, एक काम करू, तू घरी जा, बायको संग काहीतरी खोटे नाटी भांडणं चालू कर, बायकोला मार, मला मी दुसरं लग्न करणार आहे, नाही तर पोरग टाक.
खुराड्यामधून जीव निघून जाईल. हा बर हा करणार. हा
आता पोरग काय टाकायला काय ती भाजीपाला आहे का या बाजारातून?
हा मग काय
तसं नाही, पण आम्ही दुसरं लग्न करणार, तू निघून ये, आम्ही हाई चौकात, आपण लगेच इष्टी धरू आणि पापड फाट्यावर जाऊ शिरूरला, तिथं मित्र आहे, तिथं जाऊ.
करणार. बर हा बर हा चल हा चल निघ निघ निघ.
चालायचं मग बर का?
त्या आईला मित्रमंडळींचा लईच हट्ट केला बा, काही कर, आता तुला मूलबाळ होत नाही म्हणून यांनी एक तर पंक्तीत बसायचं नाही, जेवायचं नाही, उठायचं नाही, यांच्या विहिरीला पाणी भरायचं नाही, यांच्या नळाकडे जायचं नाही, गावात राहायचं नाही, मला वाळीत टाकल्यासारखं टाकले. बरं हरकत नाही, कशामुळं? फक्त लेकरामुळे. हा मी बी एक काम करतो, बायकोला असा झाडतो आता, मला ते काही माहित नाही म्हणतो, पहिलं लेकरू काढ, लेकरू काढल्याशिवाय पर्याय नाही. कारण का मित्रमंडळी लहानपणाचे राव, ह्यांना सोडून कसं जमायचं मला? नाही नाही, कारण आडी अडचणला मी नेहमी मला कामाला पडतात. आता बायकोलाच बोलून घेतो. ए लक्ष्मी, ए लक्ष्मी,
नागेश.
काय झालं ओरडायला? इकडून आलं लक्ष्मी, तिकडून आलं लक्ष्मी, तंगडीला बांधा सगळ्या गावात घेऊन मिरवा. कशाला बोलावलं
ए जास्त असं वर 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 बोट करून बोलू नको, माझ्या नाकाच्या भाकाचं बोट चालले.
का? अय, इथंच उभी आहे.
नीट उभं राहा ना. तुला का बोलावलं माहितीये का?
का?
त्याचं कारण आहे.
काय कारण आहे?
तू असं कर, मी कपडे आणले, आपले लेकर बाहेर काढ.
हा हा, आणि आपलं
मी कपडे आणले तर आपले लेकर बाहेर काढ.
लेकरं कधी होते आपल्याला?
का नाही झाले?
का नाही झाले म्हणजे अहो ते देवाच्या हातात आहे.
देवाला कशाला बदनाम करती?
का?
अगं आपण खटपट नाही केल्यावर देव काही झक मारील का? त्याला का बदनाम करती? अगं आता लग्न होऊन कित्येक वर्ष होऊन गेले, हाडकावर धडका घेऊन, हाडकावर धडका घेऊन असा कोरडा फक पडलो, इथून तिथून पांढरं पाषाण, पाण्याचा बेपत्ता.
काय म्हणले?
अगं हाडकावर धडका घेऊन, हाडकावर धडका घेऊन परेशान झालो, इथून तिथून कोरडं पाषाण, पाण्याचा बेपत्ता. असं कसं काय?
असं कसं काय? अहो धनी, अहो खडक जरी असला ना, खडकाला पाणी कसं पाहिजे? धडधड खडखड धडधड खडखड, नाही तर तुमचं पाणी झिम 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 झिम. सांगा कुठून पीक उभं राहणार मग?
म्हणजे याचा अर्थ माझ्या दोष आहे असं तुला म्हणायचंय.
मग होय.
ए तू जास्त काय बोललो का माझ्या दोष असो किंवा नसो, पण तुझ्या उरावर मी दुसरी बायको आणणार म्हणजे आणणार.
काय
दुसरी बायको तुझ्या उरावर आणणार म्हणजे आणणार, आणणार.
दुसरी बायको आणणार? आणणार.
हा
कोण बायको देता तुम्हाला तेच मी बघते.
अगे सोडून दे गे.
माझ्यात काय कमी सांगा बरं.
हा तुझ्यात काही कमी नाही. नाक है, डोळे है, हात है, पाय है, हे है, ते है,
हे ते हे ते काय
म्हणजे सगळं सौंदर्य हे बुवा.
मग?
हा तरी बी काही उपयोग नाही. अहो मंडळी तुम्ही विचार करा, आई शपथ, हिला जसं मी करून आणलो जसं काय ही दारामध्ये अशी उभा राहिली जशी वांदाड म्हस, ना दूध देईना ना पिल्लू देईना, त्याचा काय उपयोग आहे?
हा
उगा फुकट खायला काळन भुईला भार. त्यापेक्षा हिच्या उरावर मी दुसरी बायको आणणार म्हणजे आणणारच.
हे बघा, तुम्ही दुसरी बायको आणतात ना, हे बघा गाठ मारून ठेवते मी.
हो हा, कशाबद्दल?
कशाबद्दल म्हणजे, अहो तुम्हाला कोण बायको देता आणि तुम्ही कोणची बायको घरात आणता तेच मी बघते.
म्हणजे जोपर्यंत मी बायको आणणार नाही तोपर्यंत ही गाठ तू सोडणार नाही.
नाही नाही,
अगं हरकत नाही, जोपर्यंत मी बायको आणणार नाही तोपर्यंत या दारातच काय पण घरातच काय, दारात पाय सुद्धा टाकणार नाही.
ठेवायचाच नाही पाय.
अगं चाललो का?
ऐका,
आणतो का?
आय निघा, जा, निघा ना.
निघालो का? आणतो का?
कोण बायको देताना माझ्या नवऱ्याला तेच मी बघते. जाते आता.
कशी कशी निघाली तू हलक्या मनाची, परवा नाही केली तू.
जगावे गळे शहाणे बगळे, जपून गिळती मासे सगळे. जगावे गळे शहाणे बगळे, जपून गिळती मासे सगळे. सज्जन देसा बुरखा घालून कपट असे अंतरी, असे थोर पुढारी आमची वहिनी. आम्ही लहान असताना आमचे आई वडील आम्हाला सोडून गेले. जबाबदारी प्रपंचाची एवढी मोठी पडली की तीन बहिणी आणि एकटा मी. आता मला लग्न करता येईना, बहिणीचं गेले मी तरी कुठून करू. काल माझ्या दोस्ताचा फोन आला, दिलीप काटे म्हणून, काय एक नवरदेव पाहिला बा, एक मुलीचं कस तरी तुमच्या बहिणीचं लग्न उरकून टाकू. आता येतीलच ते, लय वाट पाहिली त्यांचे फोन बी आले, पण त्याचा अजून कसा तपास नाही काय बाई, कुठं मध्ये धाब्या धुब्यावर गेले काय बाई, कसे करायला पाहिजे.
गावचं बरोबर बरं का.
ए दिलीप, सफर होत पहिलं पाहुण्याच, आता स्लॅब पडलाय.
हा.
आणि स्लॅब गळत तर नाही ना?
ए तुला काय पावसाळ्यात झाडावर राहतो, तुला काय करायचं?
नाही पावसाळ्यात कुठं राहते पाहुणं? काय माहिती आता.
ए बरं का रे, ए नवरदेव तू ये, तुला पोरगी बघायची, 3-4 पोरी.
हा बर बर.
हा तर मला तर वाटतंय आपण बरोबर गावात आलोय त्या. हा
ए 3-4 पोरी आहेत ना, त्या पाहुण्याला म्हणाव त्या 3-4 बी मला देऊन टाक.
हा ए 3-4.
अरे बरोबर आहे, तिला लेकरू होईल तिला ठेवून देऊन, तिला लेकरू नाही झालं तिला हाकलून देऊ.
चांगला स्कीम आहे तुझ्याकडे.
नाही हे काम कर ना, आणि तुला नाही झालं ना तर आम्ही दोघं आहेच. नाही नाही औषध गोळ्या करू ना, देव देव आणून.
हा देव देव ऋषी आमचं बर का. हे बाप बहुतेक आपण तिथं आलोय. मी बरीच वर्ष झालं आलो ना, पण तुझा जो मेवना होता का त्याच्या घराला दरवाजा होता रे.
हा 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 त्याच्या घराला दरवाजा होता.
हा
आता हे बिना दरवाजाचं घर दिसते का तुला?
नाही नाही बघतो विचारून एक मिनिट.
बोल बोल.
एक खून माझ्या ध्यानात आहे.
काय रे?
तुझा जो मेवना आहे का त्याचं हातपट्टीचं दुकान आहे, त्याचा वास येतोय, वासा वासन जाऊ.
हा हा वासा वासारी तुझी काय कुत्र्याची अवलाद आहे का?
हा वास घेऊन जाऊ ना. हो हो पाहुणे, राम राम.
<laughs> 4 एकर ऊस लावला होता.
4 एकर
टिपरू ऊसाच हे असं
केवढं
असं टिपरू आहे पाहुणे, तुम्ही एक काम करा, हे असं मसं टिपरू आणा आणि घाला आमच्या
काय
कुठं?
तोंडात.
हा मला वाटलं ए बहुतेक ऐकायला कमी काय.
खायचे मस्त का?
ओ ओ, राम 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 राम.
अरे जोरात बोल ना.
ते जरा उचलून घेऊ का?
हा जरा उचलून घे.
आता मला उचलायची पाळी आली.
नाही एक काम कर, उचलून घे ना, उचलून टाक.
काय राम राम
अरे उठून बोल रे. आता ऐका गेला.
गेले बहुतेक. राम तरी कळा ना त्याला. ते बघा भाऊ तुम्ही.
अरे तुला जोरात बोल म्हणलं. अ पाहुणे राम राम.
लांब लांब काय काय भानगड आहे?
अ पाहुणे राम राम म्हणलं, राम राम. आता ऐकू गेलं, त्याला ऐकू जायना रे बा.
थांब जरा, थांब जरा थांब, तुमच्या बस की बात नाही. <clears throat> मी पाहुणा जरा शहाणा दिसतोय, मी त्याला बरोबर गोत आणतो. थांब जरा. <clears throat> पाहुणं
राम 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 राम.
पाटको रे
चायला हे
फार माझा जीव घालवला त्याने.
हे पाहुणाले चाप्टर दिसत, एवढं जोरात चिरकून बोललं तर त्याला ऐकाय नाही गेलं, आणि याने फुसफुस फुसफुस काय केलं काय माहिती, लगेच त्याला ऐकाय गेलं.
नाही ते पाहुणा आहे ना मला माहिती, ते चेष्टा करायची सवय त्याला. हा मी बोलतो. हा नमस्कार. हा पोपट चाचा बरं का, पोपट चाचा नमस्कार.
हा
हा नवरदेव मुलगा आणलेला, मी नाही का तुम्हाला फोन केलता?
हा फोन नाही रे, फोन
हा फोन केलता. तुमच्या काही मुली आहेत?
हाय बहीण आहेत माझ्या, 3-4 आहेत.
किती मुली? विचार आहे. लग्न वगैरे काय झालेलं नाही?
नाही अजून नाही झालं.
नाही, पोरींचे लग्न नाहीत म्हणजे पोरी रांडावीत. काय
पुरी रांडव नाही, पुरी गाभण आहेत. गाव.
तुझ्या मायच्या भावला ते, अरे माझं लग्न लावायला आणले इथं, मला का मार खायला आणले रे?
शाने आहे का?
रांडव काय म्हणते कोण, गाभण काय म्हणते? अरे लग्नाच्या पहिले गाभण राहील का? शाळेच्या बावलट मारले. ए सांगा मावशी.
हा मुली आहेत ना? किती म्हणले?
अहो एक नाही 3-4 असतील, एका खाली एक, एका खाली एक, खाली एका खाली एक.
बस बस बस. खालची चिपली असेल म्हणजे लहान असेल पोरगी.
काय काय हा पोरगी म्हणा ना.
मुली आहे ना?
हा कोणचा नवरदेव?
बघा हे नवरदेव मुलगा आहे. नमस्कार सर. मोठे माणसे.
हे नवरदेव काय? याच तोंड कोणी कोणी
नाही आता पाडायचंय. अरे काय माणूस आहे.
दिसेना ना ते टोपीमुळं.
हा टोपीमुळे.
नमस्कार सर.
हा ना.